आता या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो, तीर्थे म्हणजे काय आणि पर्वकाळ म्हणजे काय? तीर्थ काय करतात व पर्वकाळ काय करतात? तीर्थे काय करतात व पर्वकाळ काय करतात? विठ्ठल मंदिरापेक्षा तीर्थ श्रेष्ठ आहेत. तुम्ही म्हणाल कसे? तुम्ही म्हणाल कसा? तर ऐका, मंदिरामध्ये स्नान करून जावे लागते, पण तीर्थामध्ये स्नान करून जावे लागत नाही. तीर्थामध्ये गेल्यानंतर स्नान करावे लागते. मंदिरामध्ये पवित्र होऊन जावे लागते, पण तीर्थामध्ये पवित्र होऊन जावा लागत नाही. तीर्थेच आपणास पवित्र बनवते. मंदिरामध्ये मोठ्यांना आतपर्यंत प्रवेश मिळतो, लहानांना आतपर्यंत प्रवेश मिळत नाही. तीर्थामध्ये गेल्यानंतर लहानांना व मोठ्यांना आतपर्यंत प्रवेश मिळतो, लहानांना मोठ्यांना सुद्धा आतपर्यंत प्रवेश मिळतो. मंदिरामध्ये गेल्यानंतर ते मंदिर कधीही जुने होते, जीर्ण होते, पण तीर्थे कधी जुने होत नाही. प्रत्येक क्षणाला पाणी येतेच, प्रत्येक क्षणाला पाणी येतेच. मंदिरामध्ये दरवाजा कधीही बंद होऊ शकतो, त्याला वेळेचे बंधन आहे. पण तीर्थामध्ये गेल्यानंतर बारा महिने चोवीस तास तीर्थे खुले असते, त्याला वेळेचे बंधन नाही. मंदिरामध्ये गेल्यानंतर मंदिरामध्ये गेल्यानंतर पुजारी लगेच बाहेर काढतात, म्हणतात बाहेर व्हा, अजून बाहेर लोकांना दर्शन घ्यायचे आहे. पण तीर्थामध्ये गेल्यानंतर कितीही वेळ थांबा, तीर्थे आपणास बाहेर काढत नाही. मंदिरापेक्षा तीर्थ श्रेष्ठ आहे, तीर्थापेक्षा संत श्रेष्ठ आहे. आणि आपण जर त्या संतांची सेवा केली तर ती सेवा प्रत्यक्ष देवाला प्राप्त होते. आणि हे संत तुकाराम महाराज आजच्या अभंगाच्या शेवटच्या चरणातून
तुका म्हणे देवा, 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 केली तैसी सेवा पावली, केली तैसी देवा पावले, ऐसा संता.